C Marathi, चर्चाही होणारच.
कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर शेतकरी सहकारी साखर कारखान्याची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा कारखान्याचे संस्थापक चेअरमन, सहकार महर्षी, माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे दादा यांच्या अध्यक्षतेखाली ही सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली आहे. या प्रसंगी कारखान्याचे ज्येष्ठ संचालक व माजी मंत्री प्रकाशअण्णा आवाडे, माझ्यासोबत सौ मौसमी आवाडे, माजी चेअरमन उत्तमअण्णा आवाडे व आवाडे इचलकरंजी जनता सहकारी बँकेचे चेअरमन स्वप्नील दादा आवाडे, सौ वैशालीताई आवाडे आदी मान्यवर प्रमुख उपस्थित होते. सभेत कारखान्याच्या कामकाजाचा सविस्तर आढावा घेण्यात आलाय. ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक महत्त्वपूर्ण निर्णय सर्वसंमतीने घेण्यात आलेत. या सभेला कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, कार्यकारी संचालक मनोहर जोशी, प्रकाश दत्तवाडे, संचालक सर्वश्री सुनील पाटील, प्रकाश पाटील, सूरज बेडगे, अण्णा गोटखिंडे, प्रशांत कांबळे, सुभाष जाधव, महेश पाटील, अभयकुमार काश्मीरे, चंद्रकांत पाटील, मंगलराव माळगे, अण्णासो भोजे, शिवराज नाईक, दिनकर ससे, सुरेश भोजकर, सुभाष गोटखिंडे यांच्यासह महिला वर्ग, शेतकरी, सभासद व हितचिंतक मोठ्या संख्येने उपस्थित होते. विनोद शिंगे, कुंभोज.